श्री स्वामी चरित्र saramrut adhyay pach va. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञात मत्स्य छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्त खरा सध्या तू. गंगा जळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल, तुझसी सत्विक प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगा जळाहून आपुले असे महिमान, पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र करावया श्रवण, स्रोत बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया लागे स्वामी दर्शन, ऐसे भोळ चोळपा आदी करुण भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामीराज वास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे, राजे राजवाडे धीरे थोर. म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, स्वामीरत्न लाभले उत्तम, नरपिती भक्तीने निस्सीम, स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेव्हा ती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांशी. बडोद्या माझी त्या अवतरी मल्हारराव राज्याधिकारी, एकदा तयांच्या अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामीसी आणावे आपुल्या नगरासी. मग कुणी एके दिवशी स्तंभे माझी बैसले. दिवाना आणि सरदार मानकरी तैसे सोर बैसले असता समग्र बोले नरपरव तया प्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्यांचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नरपा लागी परिचया. आपुल्या जरी इच्छा ऐसी स्वामीच्या आणावे कवट वटपुरीसी, तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकुणी उत्तर संतोषला नृपवर, तैसे सभाही समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साध्य करिता शुक्राजवळी कच जाता वैच देवी सन्मानिता होता बहुत आनंद करुणी. नरपतीसह सकळ जने त्यापरी तयासी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिदले सांगती जावया अक्कलकोट प्रती आधन्या दिदली तयांची. तात्या साहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुणी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तयांचे. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी ज्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक त्यात वरिष्ठ चोळप्पाधिक सेवेकरी ऐसे पाहुणी तयासी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण, स्वामीचेही मन रमून ऐसे गेले या ठाया. प्रयत्नाती परमेश्वर प्रयत्न कार्य होय संत्वर, लढून युद्ध थोर कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करुणी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे जय सेवे करुणी ऐसे सदा करिताती. करुणी नाना पक्वाने करीती ब्रह्म भोजने दिदली बहुसालताने याच धने तृप्त केली. स्वामीची या पूर्वे प्रती नाना द्रव्य समर्पिती, जेणे करुणी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्त वत्सले कार्य साधावे आपुले, म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐसी याने काही न झाले केले कितुक व्यर्थ गेले, तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मन लढविले एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पा प्रती त्याच लागे विनंती करीती बुद्धिवात सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्याशी, मग मल्हारराव आदरेशी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी, ऐसे नाना प्रकारे चोळप्पाने सांगितले. द्रव्यान सर्वे वैश चोळप्पासी लागली आशा, तया अंतरी भरवसा जहागिरीच्या बहुसाल. मग कोणी एके दिवशी करीत असता स्वामी सेवेशी यतिराज तया समयाशी आनंदवृत्ती बैसले. चोळप्पाने करजोडणी विनंती केली मधुर वचनी, कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चालावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपुला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राम मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना पाकृत कथा समृद्ध सदा ऐकत भाविक भक्त पंचमी अध्याय गोडहा. श्री स्वामी चरित्र मनस्तुते श्री मनस्तुते शुभम भवती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.